नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. आज ना मी खूप खुश आहे, याचं कारण आहे माझे ना शाळेतले मित्रमैत्रीण भेटणार आहेत आज. तर कोण भेटणार आहे, कुठे भेटणार आहे, सर्व काही सांगणार आहे. चला आधी घरातून बाहेर पडूया. सारसबागेजवळ पोहोचलेले. आता मी माझ्या मित्रमैत्रिणींना शोधते, कुठे थांबल्यात ते बघूया. तर माझ्या मैत्रिणी भेटलेल्या आहेत. आता चला एक एकीची ओळख करून देते, कोण कोण भेटले ते दाखवते. ही आहे दया, आमची शाळेतील मैत्रीण. ही आहे पूनम. आम्ही सगळे म्हासुर्ण्याला एकत्र होतो शाळेमध्ये. आणि आमचा एक मित्र आलेला आहे, गौरव.
हॅलो, हाय, माझे नाव गौरव, मी यांचा दहावीचा क्लासमेट.
चला आता आम्ही ना सर्वजण एका कॅफेमध्ये जाणार आहे, तिथे जायचं आणि छान अशा गप्पा मारायच्या.
कुठे आता रोड दिसला तिकडे चालत नाही.
आणि हा आहे आमचा आणखी एक मित्र स्वप्नील.
गरिबांना कशी टिप्स देतील हो, हा? साहेब एकदम.
तू ऑफिसला जातो, मी ऑफिसला पण
आम्ही ऑफिस नाही, घरी घरनंच करतो बाबा. त्यामुळे मग मला कोण लग्न होईना झालं.
या ठिकाणी आम्ही ना coffee मागवलेली आहे, कॅपेचिनो. आता सगळेजण मस्तपैकी coffee घेणार आहेत.
माझी स्पेशल लेमन हनी tea.
कोणती?
Lemon honey tea.
छान.
मस्त हेल्थ कॉन्शियस माणूस आहे मी, त्यामुळे एवढा खूप मेंटेन असं दिसतो.
फ्रेंच फ्राईज मागवलेले आहेत खायला.
मग नाही नाही मम्मीला कुठं जायचं? भूताकडे ना बांधूनच घेऊन जायचं. मला सांगते मम्मी मारते मला. मम्मी अजिबात आवडत नाही.
मारते?
आपले
अजिबात आवडत नाही मम्मी.
आमच्या घरात पण एवढी पोरांना
हा, मला पण माझा हा ना पप्पा लाड करतात ना.
करते तू माझ्या
बाबा बाबा.
बाबा.
मग हे पप्पांना मम्मीला नाही बांधून आपण मार देऊयात ना.
हाय कर इकडं, इकडं हाय कर.
हाय का? हॅलो कर, हॅलो.
टोपी दे, कॅप ठेव इकडे.
दयाची मुलगी आलेली आहे आद्या, आणि गौरव तिच्यासाठी खाऊ घेऊन आलाय आता.
आपण शिकूया स्वप्नीला.
हॅलो.
आता तू माझ्या माझ्यासोबत येणार ना? हा हा, मम्मीला जाऊ दे तिकडे.
आई भाऊकडे.
ट्रॅम्पोलिन पार्कला जाणार आणि खूप खेळणार मला.
हा, माहितीये बघ, कोपरा
तुम्ही जावा. तुम्ही जावा. हा, तुम्ही म्हणा तुम्ही जावा, आम्ही जातो.
गौरवला चांगलं ट्रेनिंग मिळालेलं आहे.
सगळं ट्रेनिंग घ्यायला लागतंय. काय करायचं?
होय.
पुढची सगळी तयारी झाली.
कोल्ड coffee घेतलेली आहे.
हाय, हॅलो. ही आमच्या स्कूलच्या friend आणि आमची खूप दिवसातून मस्त भेट झाली. खूप साऱ्या गप्पा गप्पा झाल्या. फक्त एक थोडंसं एक वाटलं की महाशिवरात्रीला झाली, त्यामुळे खूप असं खाता आलं नाही, पण तरी सुद्धा खूप आम्ही enjoy केला. खूप साऱ्या गप्पा ज्या की अजून राहिलेल्या आहेत त्या आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटतील. पण खूप खूप म्हणजे खूप enjoy केला, खूप मजा आली आणि असंच भेटत राहा आणि असेच ब्लॉग बनत राहतील. Thank you. सगळ्यात जास्त बोलणारे, सगळ्यात जास्त स्टेजवर असणारे कोणी कोणतरी.
बातम्या सांगायला ए, ते सांगायला ही मैनू मैनू
तेच ना, स्टेजवरची स्टेजवर हा स- सर्वात जास्त स्टेजवर राहणारी मुलगी आणि आज म्हणते की मला बोलायला ना.
आज बोलत झाले. मी लवकर आलो फक्त,
म्हणजे भरपूर
हा,
त्यामुळे बोलत नाही.
गॅप पडला ना, म्हणून एवढं
नाही.
नाही नाही आ-
डान्स कोण करतो जोरात माहित असेल तुम्हाला?
बोलायला मला धाडस नाही होत आहे. बट खूप छान वाटलं.
डान्स करतो, डान्स माझ्याबरोबर केलाय.
आम्ही एकदम स्कूलचे best friend आहोत सगळे.
काय
स्वप्नील
सेम फिलिंग आली, जेव्हा होतो तसेच अजूनही आहे आणि इथून
व्हिडिओ
बायका ओरडले.
पुढेही राहू, असेच भेटत राहू. Thank you, bye.
आणि
वा.
स्वप्नील दया,
आत्ता देणार आहे, तुझी मोठी
पण मी पण
स्वप्नील स्वप्नील येणार आहे सरळ
गेल्यावर.
डेस्टिनेशन मी ठरवणार आहे.
सांग. त्या स्वप्नील जायचंय ना, त्याचं नाव तर येऊ दे.
ते नाही, डेस्टिनेशन मी ठरवणार आहे.
सो हा
तुझं क्रूजचं ठरलंय बघ.
मग आम्ही करतो काय?
करणार आहेस का प्लॅन क्रूजचा?
क्रूजचा
मी आत्ताच करणार.
तुमचं मी मी प्लॅन करतो की तुम्ही
प्लॅन नाही, ती म्हणजे खर्च तू करायचा.
प्लॅन सगळे करतील, <laughs> स्पॉन्सर होतो. हा
आज मी प्लॅन केलाय.
आता
मी काय म्हणतोय, ऐका ऐका,
मी तुमच्याकडे येऊन लोकेशन सांगेल.
बा
त्याचं त्याचं जुळवून नाही तो स्पॉन्सर करतोय.
फक्त चुकीच्या दिवशी गेलास राव, चुकीच्या दिवशी गेला.
प्लॅन केल्याबद्दल
ठीक आहे ना, खाण्यात
ऑफर कर
ऍप्लिकेशन चालू पाहिजे.
खाण्यात खूप
जाऊ दे, पण खूप वेळ
हा
वेळ जातो,
छान मिळाला.
ऑफ मी काय म्हणतोय, तू जुळवून आम्ही देतो चांगली एक नंबर,
मजा आली.
हा
पण मला स्पॉन्सर कर. होय का नाही? नाही म्हणतोय का?
थोडं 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 थोडस हा ना, थोडस रिस्की वाटतंय रे.
काय होतंय आद्याला? आता ना इकडे सगळ्यांचं फोटोशूट चालू झालेलं आहे. सर्वांना भेटून ना खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसातून आम्ही भेटलेलो आहे आणि मस्त वाटलं, खूप गप्पा वगैरे झाल्या.
मोबाईल कोणाचा राहिलाय?
होय,
हो, माझं आहे.
दया निघालेली आहे, जिजू तिला न्यायला आलेले आहेत.
मोबाईल कोणाचा आहे?
माझं आहे.
या आता परत भेटूया आपण एकदा. हा, बाय बाय पिल्लू. स्वप्नीलचं पण टाइम संपलेला आहे म्हणतोय, आता मला गेलं पाहिजे.
मग त्याला गेलंच पाहिजे.
ट्रॅफिक ट्रॅफिक मध्ये अडकले ट्रॅफिक.
खूप सारे खूप खूप सारे खूप
आता तर- आता त्याला गेलंच पाहिजे.
बरोबर.
सारे मिस कॉल पडलेले आहेत आता थोडासा.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव ना, हे दाखव ना.
कोणाचा फोन आहे? फोन कोणाचा आहे बघ इथं. ते जाऊ दे, फोन कोणाचा आहे बघ इथं. आईचे फोन आहे काय बघ.
हो, घरचा फोन येतोय.
घरचे पण फोन येत आहेत.
आम्हाला आम्ही आल्यापासून फोन वाजलाय का पण आमचा मोबाईल
वाटतं काय नाही मी काय तुमचा ऑप्शन या तुम्ही
बाय बाय,
एक संध्याच्या लग्नाला ये, संध्याच्या
या आपण
छान वाटलं भेटून.
लग्नाला ये.
रेकॉर्डिंग बंद कर.
संध्याचा फोन हा.
हे नाही का?
The daily brew art cafe या कॅफेमध्ये आम्ही भेटलो सर्वजण आणि आम्ही इथे ना बराच वेळ बसलो. इथे coffee वगैरे पण आम्ही घेतली, खूप छान coffee मिळाली आम्हाला आणि कॅफे पण एकदम मस्त होता. आम्ही खूप जास्त दंगा केला इथे, पण आम्हाला काही बोलले नाही तिथले. पार्टी वगैरे करायला आणि मित्रमैत्रिणींसोबत बसायला इथे भेटायला ना हा एरिया खूप मस्त आहे, छान वाटला मला इथे.
आम्ही पाच जण भेटलो होतो, त्यापैकी दोन मेंबर आता आमच्यातले गेलेले आहेत. आम्ही तिघ जण राहिलेलो आहे. तर आम्ही आता इथे सारसबागेत वगैरे जायचा विचार करतोय. सारसबागेची खाऊ गल्ली चालू झालेली आहे. वेगवेगळी दुकानं या ठिकाणी लागलेली आहेत. पोहोचलेलो आहे आम्ही सारसबागेत. आता आम्ही मंदिरात जातो, दर्शन घेतो. समोरच आपल्याला दिसत आहे गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सुट्टीच्या दिवशी सारसबागेतील गर्दी बघा, बरीचशी लोक आलेली आहेत आणि आज महाशिवरात्री आहे त्यामुळे बरेच लोक दर्शनासाठी आलेले आहेत.
आता सांगता घेतो आम्ही आणि फायनली हा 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 मीटअप सक्सेसफुल झालेला आहे आणि खूप छान गप्पा झाल्या आणि आता या गप्पांचा शेवट आता करतो.
एंड करू आजच्या ट्रिपचा.
चला, बाय बाय.
Bye bye.
सर्वांना भेटून झालेलं आहे आणि आजची भेट ना खरंच खूप छान झाली. खूप गप्पा मारायला मिळाल्या आम्हाला. भरपूर वेळ होता, सुट्टीचा दिवस असल्यामुळे. तर सगळ्यांना भेटून खूप खूप छान वाटलं. असंच भेटत राहू अशी आशा करतो.
सगळेच भेटत राहू अशा आधेमध्ये.
हो, चला तर मग आता आम्ही इथून निघतोय, घरी जायचं. सर्वांना भेटून मी आलेली आहे घरी आणि आज ना आम्ही बऱ्याच वेळ सर्वांनी ना गप्पा मारल्या. खूप छान वाटलं सर्वांना भेटून. म्हणजे असं निवांत वेळ आम्हाला असं कधी मिळाला नाही की एवढ्या गप्पा मारायला वगैरे. आज सगळेजण निवांत होते त्यामुळे काही नाही, भरपूर गप्पा वगैरे झाल्या. खरं तर ना आम्ही बरेच जण पुण्यात राहतो, म्हणजे पूनम, गौरव, स्वप्नील. आम्ही बऱ्याच वेळा म्हणतो की आपण प्लॅन करू, पण असा प्लॅन कधीच झाला नाही. आज दया मुंबईवरून पुण्याला आलेली होती आणि तिच्यामुळे हा खरं प्लॅन झाला, नाहीतर आम्ही पुण्याला पुण्यात असून पण आम्हाला भेटणं वगैरे होत नाही. ती मुंबईवरून खास आली होती मैत्रिणीकडे, तर त्यामुळे आमचा पण प्लॅन झाला. रोज एकमेकांशी बोलणं किंवा एकमेकांची विचारपूस करणं या गोष्टी तर आमच्याकडून कोणाकडूनच होत नाहीत, पण ज्यावेळी आम्ही सगळेजण भेटतो ना त्यावेळी सर्वजण ना बिनधास्त आणि मनमोकळेपणाने बोलतात, त्यामुळं छान वाटतं एकमेकांशी बोलायला, गप्पा मारायला. आणि याच गोष्टीला मैत्री असं म्हणतात, हे खरं बरोबर आहे. जरी आपल्याला रोज भेटता नाही आलं, बोलता नाही आलं, तरी आपलं नातं हे टिकून असतं आणि छान वाटतं सगळ्यांशी बोलायला. बरेचसे फोटो वगैरे काढले, खूप साऱ्या गप्पा मारल्या, coffee वगैरे घेतली आणि आता घरी आलेले आहे. वर्षातून एकदा का होईना सर्वांनी ना एकत्र येऊन भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजेत. पुण्यात राहून पण ना आम्ही एवढ्या दिवसातून पुण्यात भेटलोय ना, तर ही गोष्ट घडायला पाहिजे, वारंवार भेटायला पाहिजे. असा होता माझा आजचा व्लॉग. तर माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही माझ्या शाळेतल्या मित्रमैत्रिणींना भेटलात, आमच्या गप्पा ऐकल्यात आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.
हाय, खूप छान वाटलं या आमच्या कॉलेजच्या मैत्रिणी आणि खूप दिवसात सॉरी सॉरी, परत परत परत.
कॉलेजच्या नाही, आम्ही शाळेतले.